नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास. मकर संक्रांत झाली की आपल्या घरी आपण आपल्या मैत्रिणींना बोलवून हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करतो. तर हळदी कुंकामध्ये आपल्या मैत्रिणींना आपण वाण म्हणून काय द्यायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, मलाही पडलेला आहे. तर त्याचंच उत्तर जाणून घेण्यासाठी मी आज आले आहे दादरमध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता कबूतरखाना आहे आणि कबूतरांच्या थोडं पुढे गेले की Kirtikar market लागतं. कीर्तिकर मार्केटमध्ये प्लास्टिकच्या वस्तूंचे खूप सारे दुकान आहे. तर तिथे आपल्याला वीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत वाण म्हणून काय देता येईल हे आज पाहायचं आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. चला माझ्याबरोबर. तर तुम्ही पाहू शकता की आपल्याला वाण देण्यासाठी इथे छान एक असं हळदी कुंकवाचं भांड आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते. अच्छा, याची प्राइस काय आहे? सुनो, इसकी प्राइस क्या है?
ये लास्ट पच्चीस रुपये है.
पच्चीस.
ये सब बीस रुपये, ये सब पच्चीस ट्वेंटी फाइव वाले हैं, बाकी इधर सब बीस वाले.
अच्छा, हे वीस रुपयाला आहे एक. आणि हे तुम्ही डझन मध्ये घेतलं तर आपल्याला कितीला पडेल? दोनशे चाळीस रुपये डझन हे आपल्याला मिळेल. आणि हे कसं म्हणाला तुम्ही? तीस रुपये.
पंचवीस लावून.
हे पंचवीस लावून दिले, तीस ते पंचवीसला मिळेल आपल्याला. आणि हे पाहू शकता तुम्ही एक युनिक म्हणून आपल्याला एक हळदी कुंकवासाठी भांडं दिसतंय. हे कसं, याची काय प्राइस आहे? याचं प्राइस काय आहे एका याचं? हे वीस रुपयाला आहे. हे पण डझनने आपल्याला मिळू शकतं ना? अच्छा, आणि तुम्ही अजून पाहू शकता, हे बघा एक छान आणि युनिक युनिक इथे असे हळदी कुंकवासाठी छोट्यातले छोटे अगदी कमी प्राइस मध्ये आपल्याला भांडी दिसत आहेत. हे बघा, ही पण डिझाईन तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर पूर्ण तुम्हाला हवं असेल ते बघा, त्याच्यापेक्षाही जरा मोठं आहे. हेही हळदी कुंकवासाठीच भांड आहे, त्याच्यापेक्षा जरा मोठं भांड आहे. इथे खूप सारे डिझाईन्स आहेत. याची काय प्राइस आहे? अच्छा, हे पन्नास रुपये. अच्छा, हे आपल्याला पन्नास रुपयाला एक पडेल भांडं. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे खूप छान असे सुंदर अशी डिझाईन आहे जी पारंपरिक पद्धतीने. पाहिल्यावर याचे कलर पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहेत आणि खूप सुंदर आहे. ओके, त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आपल्याला दिसते आहे ही वेगळी, गणपती बाप्पाचा चेहरा याच्यामध्ये, ही खूप सुंदर डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे आहे एक काही काही जणांचं पहिलं हळदी कुंकवाचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकवाचं भांडण्याची प्रथा आहे. तर हेही तुम्ही पाहू शकता इथे. हा पूर्ण सेट आपण हळदी कुंकवाला वाण म्हणून देऊ शकतो. त्याच्यानंतर अजून एक डिझाईन आहे ह्याच्यामध्ये हळदी कुंकवाच्या भांड्यामध्ये, ही बघा किती सुंदर आणि कलर छान रंगकाम केलेला आहे. हेही तुम्हाला मी खोलून दाखवते. हे बघा, खूप छान असं भांड आहे हळदी कुंकवाचं, तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कबूतरखान्याच्या अगदी शेजारी ही दुकान लाईन चालू होते. तर आपण पहिलं दुकान पाहिलं, तर चला आपण जाऊन पुढे पाहूया आपल्याला अजून नवीन नवीन काय पाहायला मिळते जे आपण वाणमध्ये देऊ शकतो. चला, Thank you. या दुकानामध्ये तुम्ही पाहू शकता इथे अगदी लहान आपल्या बाथरूममध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्याच्यापैकी आहे. हा ब्रश आहे. ब्रशची प्राइस काय हो दादा? या ब्रशची प्राइस काय? हा तीनशे रुपये डझन आहे. डायरेक्ट तुम्ही डझननेच, आपल्याला डझनवरच घ्यावं लागतं, तर हे तीनशे रुपये डझनने मिळेल. खूप छान आणि स्वस्त असं आहे. त्याच्यानंतर क्लिप्स आहे, क्लिप्सचे पॅकेट्स पण आपण देऊ शकतो जे आपल्याला घरगुती वापरासाठी बायकांना वापरले जातात ते. याची काय एक पॅकेटची प्राइस आहे? तीस रुपयाला एक आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे एक छान युनिक असं आहे. त्याच्यानंतर पूर्ण डब्याचा सेट आहे, ते पाहू शकता. खूप छान असं कलर आहे त्याच्यामध्ये. आपण ही पूर्ण किती आहे, चार चार तीन बारा याचा सेट आहे. हा हा सेट कसा पडेल आपल्याला हो? पंधराला एक. अच्छा, हा डबा आहे, हा तुम्ही पाहू शकता पंधराला एक आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला हवे असेल तेवढे घेऊ शकता किंवा डझनमध्येही घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यात तुम्ही पाहू शकता की इथे साबणाचा डबा आहे, हेही आपण देऊ शकतो, जो आपल्या घरगुती वापरामध्ये वापरू शकतो आपण. वाण म्हणून आपण हेही देऊ शकतो. आपण काय पाहतो की आपण गृहिणीला आपल्याला जे रोजच्या वापरामध्ये जी कुठची वस्तू असेल ती आपण देऊ, ते तिलाही वापरता येईल आणि उपयोगी पडेल. हेही छान एक वाण म्हणून आपण देऊ शकतो. ते खूप सारे आयटम्स आहेत. त्याच्यानंतर हे बघा, ही बरणी आहे, ही पण खूप युनिक आणि छान अशी बरणी आहे. छोट्या छोट्या वस्तू ठेवायला वगैरे किंवा काही पदार्थ वगैरे ठेवायला असेल तर वापरू शकतो, अशी एक बरणी आहे. खोलून बघते. हा थांबा, याच्यामध्ये स्पून आहे. ह्याची काय प्राइस आहे दादा? साठ रुपये. अच्छा, ही आपल्याला एक साठ रुपयाला पडेल. हेही छान आहे एक वाण म्हणून द्यायला. हे खूप मोठं आहे. त्यानंतर ब्रश वगैरे आपण देऊ शकतो. काय आपल्याला काय फक्त पाहायचं आहे की आपण देऊन आपली गृहिणी खुश झाली पाहिजे आणि छान तिच्या वापरातही येईल असं. तर चला आपण पाहूया अजून पुढे आपल्याला काय पाहायला मिळते नवीन नवीन छान छान वस्तू. माझ्यामागे तुम्ही पाहू शकता Kirtikar market, Kirtikar market आहे, तिथे आपण जाऊन पाहूया की आपल्याला वाण घेण्यासाठी अजून किती छान छान आणि उपयोगी वस्तू मिळतील. तर चला माझ्याबरोबर. आता मी आले कीर्तिकर मार्केटमध्ये आणि हे एक दुकान आहे. अं, सुनिए, आपको दुकान का नाम क्या है?
रामदेव प्लास्टिक.
रामदेव प्लास्टिक. इथे तुम्ही पाहू शकता खूप सारे प्लास्टिकच्या वस्तू आहेत ज्या घरात उपयोगी आहेत. तर मी इथे फर्स्ट पासून चालू करते. हे बाउल आहे, ये बाउल आपने कितने में बोला?
एक सौ साठ रुपया डजन.
एकशे साठ रुपये डझनमध्ये आपल्याला बाउल्स मिळतील. खूप छान आणि मस्त आणि मोठे असे साईज आहे यांची.
एकशे साठ रुपये डझन आपल्याला हे बाउल्स पडतील. तुम्ही वाण म्हणून हे खूप छानच उपयोगी वस्तू आहे. त्याच्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या डिश आहेत. हे पान म्हणून हे कसं आहे, याची काय प्राइस आहे?
दो सौ चालीस बारह,
दोनशे चाळीसला डिझा डझनमध्ये ना, हे दोनशे चाळीस रुपये डझन आपल्याला पडेल. त्याच्यानंतर ह्या प्लेट्स तुम्ही पाहू शकता, हे तीनशे साठ रुपये या डझन्स आहेत.
तीन सौ साठ रुपया।
त्या प्लेट्स बघा, खूप छान डिझाईन अशी आहे याच्यामध्ये, खूप वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत. ही पण डिझाईन आहे, खूप छान आहे. तुम्ही डझनमध्ये घेऊ शकता, आपल्याला वाण द्यायला खूप क्वांटिटीमध्ये लागतं. त्याच्यानंतर हे एक बाउल आहे, ह्याची काय प्राइस आहे?
उधर का सब तीन सौ साठ रुपया वाला ही है।
अच्छा, हे सगळे हे तीनशे साठ मध्येच आहे. तुम्ही पहा, खूप छान छान वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, डिझाईन्स आहेत, खूप सुंदर. इथे पाहाल तेवढं कमी आहे. इथे नक्कीच तुम्ही भेट द्या, व्हिजिट करा. हे बघा, हेही खूप छान डिझाईन आहे. त्याच्यानंतर अच्छा, एका डब्याची प्राइस काय आहे?
ये फोर्टी फाइव का आएगा एक पीस।
फॉर्टी फायला. ओके. तर ह्या दुकानामध्ये अगदी लहान किमतीपासून काय चालू होतं, म्हणजे कोणतं वस्तू आहे?
बास्केट है कम से कम डेढ़ सौ रुपये डजन में।
अच्छा, हे बास्केट आहे, हे आपल्याला एकदम स्वस्तामध्ये म्हणजे दीडशे रुपये डझन. हे बघू शकता, ते बाउल पाहिला पण एकशे साठ, पण हे आहे दीडशे रुपये डझन आहे. हेही खूप छान आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत आणि तुम्ही पाहू शकता पॅक केलेलं आहे ते पण. हे बघा, खूप छान बाउल्स आहेत, अगदी घरात उपयोगी पडणार आहे.
कितना पीस है?
तुम्ही इथे येऊन नक्कीच घ्या, खूप छान स्वस्त आणि मस्त आहे इथे.
कलर मिक्स आएगा पूरा।
हे बघा, हे छोटे प्लेट्स आहेत ते आपण पाहिलं, ते राऊंडमध्ये होते प्लेट्स आणि ह्या बघा ह्या ह्याच्यामध्ये आहेत.
फिर मिल्टन का आएगा, तीन पीस का सेट आएगा। चालीस।
अच्छा दादा, याची प्राइस काय आहे याचा?
कौन सा? ये एक सौ चालीस रुपये का है, तीन छः पीस, दो सौ अस्सी रुपये का।
सहा पीस आहेत ते आपल्याला एकशे चाळीस रुपये ना, एकशे चाळीसने पडतील, सहा पीस आहेत, खूप छान. त्याच्यानंतर तुम्ही हे पाहू शकता, हेही खूप छान आणि युनिक अशी डिझाईन आहे. <clears throat> हेही बघा, ह्याचे डिझाईन पण बघा खूप छान आहे, अगदी वाण देण्यासाठी मस्त, म्हणजे किचनमध्ये अगदी उपयोगी असलेली वस्तू आहे.
अढ़ाई सौ रुपये, नौ सौ एम एल आता है,
ते खूप सारे व्हरायटीज आहेत, खूप सारे व्हरायटी, तुम्ही पाहाल तेवढं कमी आहे.
दो सौ रुपये।
तर चला आपण पुढे जाऊन पाहूया आपल्याला अजून काय काय बघायला मिळतं. Thank you. तर चला आपण या दुकानात पाहूया, स्टीलचं वस्तूंचं दुकान आहे, इथे बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. इथे स्टीलचे बाउल्स आहेत, तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. अच्छा दादा, या बाउलची प्राइस काय आहे?
एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
एकशे ऐंशी रुपये डझन आहे. हे स्टीलचे बाउल्स आहे, त्याची एकशे ऐंशी रुपये डझन रेंज आहे, प्राइस आहे. त्याच्यानंतर ही प्लेट आहे छोटी, ह्याची काय प्राइस आहे दादा?
हा एकशे वीस रुपये डझन.
एकशे वीस. अच्छा, ह्याची एकशे वीस रुपये प्राइस आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही बघाल तर खूप छान आणि सुंदर अशी डिझाईन आहे. हेही आपण वाण म्हणून देऊ शकतो. खूप छान डिझाईन्स आहेत इथे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स आहेत स्टीलच्या. हेही डिझाईन आहे, म्हणजे ही ही गृहिणीला घरामध्ये वापरता येईल अशी एक वस्तू आहे जी तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तुम्ही बघू शकता इथं खूप छान छान डिझाईन्समध्ये प्लेट्स आहेत, मोठ्या लहान साईजमध्ये. त्याच्यानंतर हेही आहे, हेही फार युनिक असं आहे. हेही आपल्याला किचनमध्ये वापरता येईल असं. अच्छा, याची काय प्राइस आहे? पंचवीस रुपयाला एक आहे. अच्छा, हे पंचवीस रुपये आहे एक पीस आणि आपल्याला तीनशे रुपये डझनमध्ये पडेल. Not bad. तुम्हीही घेऊन वाण म्हणून देऊ शकता. खूपच वेगळी अशी किसणी आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही खाऊ युनिक पॉईंट म्हणजे काय आहे, हे इथे मागे त्याचं पॉट आहे, ह्याच्यामध्ये जे आपण किसू ते ह्याच्यामध्ये जमा होईल. हे काहीतरी नवीन वेगळं असं आहे जे आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे पंचवीस रुपयाला एक आहे. त्याच्यानंतर चला आपण पाहूया अजून पुढच्या दुकानात आपल्याला काय पाहायला मिळतंय. व्हिडिओ हे पहा, प्लास्टिकच्या वस्तूंचं दुकान आहे. इथे आपण पाहूया आपल्याला वाण घेण्यासाठी काय काय वस्तू मिळतील.
तो सॅम्पल नाही मिळणार. ते आपला नाही आहे, तो माझ्या काकाचा आहे. माझा नाही आहे. हा, काकांचा आहे.
अच्छा अच्छा दादा, याची प्राइस काय आहे एका याची?
पण माझा नाही ओके झाला.
चाळीस,
चाळीस चाळीस रुपये प्राइस आहे आणि डझन मध्ये घेतलं तर आपण तीनशे साठ.
तीनशे साठ,
एका याची चाळीस रुपये प्राइस आणि डझन मध्ये घेतलं तर आपल्याला तीनशे साठ ला मिळेल.
नाही नाही, पंचवीस किलो आहे, पन्नास किलो आहे.
आपल्या इथे लहान प्राइस पासून काय चालू होतं?
ऐंशी रुपये डझन कमीत कमी.
दाखवा मला काय काय वस्तू आहे तिथे.
ठीक आहे, ऐंशी रुपये डझन,
हे एक छोटे बाउल्स आहेत, ऐंशी रुपये डझन. हे आपल्याला ऐंशी रुपये डझनला पडेल आणि आणि याची क्वांटिटी याच्यामध्ये सहा आहे.
दीडशे रुपये डझन,
हे कसे आहे?
दीडशे रुपये डझन.
हे घ्या, हे दीडशे रुपये डझन आहे. आपण मा-, मागेही पाहिलं, याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. बघा, हे दीडशे रुपये डझन आपल्याला पडेल. हे हेही खूप छान आहे वाण म्हणून द्यायला. हे घ्या दादा. त्याच्यानंतर डबा, अं, डबा तुम्हाला दाखवते मी. ह्याच्यामध्ये आपण बघा, हे कोथिंबीर डबा आहे हा हा अच्छा, तीनशे रुपये डझन आहे.
कोथमीर डबा, कोथमीर डबा तीनशे रुपये डझन आहे, तीनशे.
कोथिंबीर वगैरे ठेवायला, भाज्या वगैरे ठेवायला हे विकल्प आला आहे.
ये ऑइल बॉटल है, तीनशे रुपये डझन.
हाही आपल्याला चांगला उपयोगी आहे देण्यासाठी.
ये दोनशे चाळीस रुपये डझन ऑइल बॉटल,
ही ऑइल बॉटल आहे, ही दोनशे चाळीस रुपये डझन आपल्याला पडेल या दुकानामध्ये. दादा, आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
M D plastic.
M D plastic. Kirtikar मार्केटमध्ये आल्यानंतर एम डी प्लास्टिक म्हणून जे दुकान आहे इथे येऊनही तुम्ही अगदी कमीत कमी रेंजमध्ये आपल्याला वाहन देण्यासाठी खूप काही वस्तू पाहायला मिळतील.
त्याच्यानंतर अजून काय दादा आहे आपल्या इथे? अच्छा, हे याची काय रेंज आहे आपल्याकडे?
तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन आहे. ही आसन चटई आहे ही.
मेलामाइनची आहे दोनशे चाळीस रुपये डझन पकोडा प्लेट.
अच्छा, हे घ्या. ही पकोडा प्लेट आहे, ही कशी म्हणाला तुम्ही?
दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीस रुपये डझन. हे बघा, खूप छान आणि सुंदर. इथे आपल्याला सॉस वगैरे ठेवण्यासाठी, इथे आपल्याला सॉस वगैरे ठेवण्यासाठी आणि इथे आपण पकोडा म्हणा नाहीतर वडे म्हणा काही ठेवून अगदी छान खाऊ शकतो. तीनशे रुपये डझन आहे, खूप छान सुंदर असं.
और चीनी माटी की बन्नी भी है,
अजून काय आपल्याकडे?
सिरामिक चीनी मिट्टी का मसाले के लिए
अच्छा, ते मसाला वगैरे ठेवायला चिनी मातीची बरणी आहे. ही कशी आहे?
तीनशे साठ रुपये डझन, तीस रुपये एक.
अच्छा, तीनशे साठ रुपये डझन. हे बघा, तीस रुपये. ही ही पाहू शकता, ही खूप छान आणि सुंदर असं आहे. हे खरंच खूप छान आहे, तुम्ही अगदी बघू शकता. गृहिणीला अगदी किचनमध्ये उपयोगी पडणारी बरणी. आतमध्ये जाऊन बघू शकतो आपण.
हाँ देख.
हे घ्या. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला अजून काय पाहायला मिळतं. आपण आता आलो आहोत कीर्तिकर मार्केटमध्ये. एम डी प्लास्टिक म्हणून हे दुकान आहे, प्लास्टिकच्या वस्तूंचंही दुकान आहे. इथे वीस रुपयापासून ते साडेतीन हजार पर्यंत खूप आपल्याला उपयोगी अशा वस्तू मिळतात. तर आपण ज्या कामासाठी इथे आलो की आपल्याला वाण म्हणून काय द्यायचं आहे, तर इथे आपण दादांना विचारूया की ते आपल्याला काय काय मिळेल, जे अगदी वीस रुपयापासून ते आपल्याला हव्या त्या रेंजमध्ये मिळेल. तर चला आपण पाहूया. तर दादा मला तुम्ही सांगा इथे काय काय मिळतं आपल्याला?
ये देखो, एक ये चीनी मट्टी का बन्नी है।
अच्छा,
ये अगर क्वान्टिटी लोगे तो थर्टी फाइव टक्के पड़ेंगे। और उसमें एक छोटी साइज है, ये पंचवीस रुपये लाइक हो, पंचवीस तीन से तीन सौ रुपये डजन होलसेल भाव।
हे बघा. अच्छा, पंचवीस रुपयाला एक. आणि डझनमध्ये किती आपल्याला मिळणार? तीनशे रुपये डझन. ओके. आणि अजून?
और कांच का चाहिए, कांच का वस्तु चाहिए, कांच का भी है, साठ रुपये का एक, फैंसी है, अच्छी चीज़ है
अच्छा, हे बघा, आपल्याला जर अजून काही छान असं द्यायचं असेल तर हे साठ रुपये, साठ रुपयाला एक.
क्वालिटी
हे एक युनिक असं आहे. हे बघा, हे साठ रुपये ना दादा?
हो।
हे साठ रुपयाला एक पीस आहे. एक तुम्हाला वाटलं एक छान काहीतरी असं म्हणजे युनिक असं द्यावं पॅटर्न, तर हा एक आहे. हे तुम्ही बघू शकता. दादा अजून काय आहे आपल्याकडे?
एक ये है नब्बे रुपये तक के,
हो हो, हे बघा, हे बघा, खूप छान सुंदर अशी डिझाईन आहे ह्याच्यावरती. हे नव्वद रुपयाला एक आहे. तुम्हाला जर वाटत असेल की म्हणजे आपण काहीतरी छान स्पेशल असं गिफ्ट द्यावं आपल्या गृहिणींना, आपल्या सख्यांना, तर हे तुम्ही देऊ शकता. हे बघा, खूप छान आहे.
और एक ये भी है, ये एक सौ बीस।
ओके, हे त्याच्यापेक्षा कॉस्टली आहे जरा, पण खूप छान आहे. बघा, त्याची डिझाईन बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि ह्या खाली, याच्या खाली स्टँड पण आहे. हा बघा, हा स्टँडही आहे.
ऐसे में चाहिए चालीस रुपये का एक,
हेही खूप छान सुंदर असं एक पॅटर्न आहे जे आपण वाण म्हणून देऊ शकतो.
ये एक है चालीस रुपये के रेंज में,
ओके, हे बघा, हे चाळीस रुपये आहे.
प्रेसिंग,
कसं आहे, हे प्रेस करून आपण खोलू शकतो.
हाँ प्रेसिंग,
ही खूप छान आणि सुंदर अशी छोटी काचेची बॉटल आहे. चाळीस रुपयाला आपल्याला, हे खूपच छान आहे. आणि लॉक सिस्टम आहे याच्यामध्ये. आपण आपल्याला जर असं हवा बंद काय ठेवायचं असेल पदार्थ, हा याच्यामध्ये राहू शकतो. एक चाळीस रुपयाला एक आपल्याला. आणि डझन कसं पडणार आपल्याला दादा?
ये चार सौ अस्सी।
चारशे ऐंशी. हे चारशे ऐंशी रुपये डझन आहे आपल्याला, पण खूप छान आपल्याला घरात उपयोगी पडेल अशी ही बरणी आहे, काचेची बरणी असली तरी.
और प्लास्टिक में टिफिन कंटेनर प्लास्टिक में टिफिन कंटेनर,
प्लास्टिकमध्ये हा टिफिन कंटेनर आहे. कसा आहे दादा आपल्याकडे?
एक क्वान्टिटी है पचास रुपये तक का एक आएंगे।
पन्नास रुपयाला एक आहे.
हो
आणि आपल्याला जर घ्यायचं असेल जास्त क्वांटिटीमध्ये तर आपल्याला
कट टू कट भाव एकदम होलसेल पचास रुपये का है। अगर इसका एम आर पी देखा जाए तो एक सौ दस का एक है सिंगल पीस, होल ये रिटेल के भाव में।
अच्छा अच्छा
ये होलसेल के शॉप पे आपको फिफ्टी रुपीज़ के आएंगे,
ओके पन्नास. आणि आपण पूर्ण जास्त बारा एक क्वांटिटी घ्यायची असेल डझनमध्ये तर आपल्याला छे सहाशे रुपये पडेल.
छः सौ रुपये डजन।
पण खूप छान आहे, जरा महाग आहे पण तरीही खूप छान आहे.
एयर टाइट लीक प्रूफ है, लीक ऑयल ऑयल बाहर नहीं आएगा।
हां, याच्यामधून लीक वगैरे होणार नाही. आपल्याला जरा जास्त वाटत असेल महाग थोडंसं द्यावं, तर हेही खूप छान पर्याय आहे आपल्याकडे.
और ये छोटी साइज फोर्टी रुपीज़, चार से अस्सी रुपये डजन.
धन्यवाद. अच्छा, हां, त्याच्यामध्ये तो मोठी साईज होती आणि याच्यामध्ये हा छोट्या साईजचा डबा आहे लॉक सिस्टीमचा.
Lock system, microwave safe.
हां, तर चाळीस रुपयाला आहे आपल्याकडे, हाही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे गृहिणीला कामावर जाताना वगैरे आपल्याला टिफिना लागतो, त्याच्यामध्ये ह्याचाही वापर त्या करू शकतात.
और ये चीज ग्रेटर अदरक इसमें के लिए
हां हां, हे आपण आता बघितलं ना तिकडे, हे आपण पाहिलं, परत दाखवतोय.
नहीं करिए। ये चीज ग्रेटर है, ये अच्छे में अच्छे क्वालिटी आएंगे, इसको पूरा ढक्कन फिट आएंगे। ये आपको अगर क्वान्टिटी रहेगा तो बीस रुपये के एक आएंगे, दो सौ चालीस रुपये डजन।
ओके, हे वीस रुपयाला एक आपल्याला मिळेल यांच्याकडे आणि दोनशे चाळीस रुपये डझन. हे बघू शकता. युनिक म्हणजे याच्यामध्ये काय आहे, हे किसून हे डायरेक्ट ह्याच्यामध्ये इनबिल्ट होणार, म्हणजे कुठेही बाजूला सांडण्याचे वगैरे काहीच आपल्याला टेन्शन नाही. खूप छान.
अदरक गाजर सब प्लास्टिक के बोतल भी है मिल्टन के, गर्म पानी भी रख सकते हो, कोई उसमें प्लास्टिक को इशू नहीं आएगा।
हां,
गर्म पानी रखो, ठंडा पानी भी रख सकते हो।
अच्छा
और इस एक क्वान्टिटी चाहिए ना, ये साठ रुपये तक के आएंगे
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे? अच्छा, साठ रुपयाला एक आपल्याला.
एक।
ओके.
और इसमें एक सेलो का है, ये फोर्टी रुपीज़ के आएंगे,
अच्छा, ही दुसरी बॉटल आहे, ही थोडी लहान साईजचे आपण ऑफिसला जाताना वगैरे किंवा फ्रीजमध्ये पाणी वगैरे ठेवायला त्या बॉटलचा वापर होऊ शकतो. ही आपण वाण म्हणून देऊ शकतो, जी तिच्या रोजच्या वापरामध्ये होऊ शकते. याची प्राइस काय आहे?
ये फोर्टी रुपीज़ तक के आएंगे, चार से अस्सी रुपये डजन।
चारशे ऐंशी रुपये डझन आपल्याला पडेल आणि चाळीस रुपयाला एक आपली याची क्वांटिटीचा प्राइस आहे.
एक ये ये फोर्टी, ये भी ये फोर्टी फाइव तक के आएंगे।
ओके. अच्छा, ही जरा मोठी आहे तरी पण याची प्राइस अगदी रेंजमध्ये याच्यामध्ये आहे, पंचेचाळीस रुपयाला आहे. हेही खूप छान आहे आपल्याला वाण म्हणून देण्यासाठी, खूप छान. तर कीर्तिकर मार्केटमध्ये तुम्ही आलात तर पाहाल इथे ज्वेलरीची पण खूप सारी दुकान आपल्याला पाहायला मिळतात. त्या दादांच्या दुकानात पण पाहूया आपल्याला काय काय छान आणि युनिक असे दागिने पाहायला मिळतात. तर चला या. नमस्कार. अच्छा, तुमच्या इथे मला सांगा की ह्या ज्वेलरी ज्या आहेत त्या त्यांची प्राइस कायपासून चालू होते?
दोनशे अडीचशे पासून सुरुवात आहे, चांगलं क्वालिटी साडेपाचशे पासून सुरुवात.
अच्छा, त्यातलं दाखवा मला एखादं हे वगैरे काढून असं.
कमी वाले दाखवू.
हां चालेल, दाखवा.
हा साडेपाचशेला चांगली क्वालिटी आहे, एक वर्ष गॅरंटी आहे.
अच्छा, हा बघा, हा मोत्याचा आहे. याची डिझाईनही खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता.
दोन सहा म्हणा.
हा आपल्याला साडेपाचशे ना हो दादा, साडेपाचशेला पडेल हा इथे या दुकानामध्ये.
साडेपाचशे. एक वर्ष गॅरंटी आहे.
आणि ह्याची एक वर्ष गॅरंटी सुद्धा आहे. खूप छान छान आणि युनिक असे ज्वेलरी या दुकानामध्ये आहे. तुम्ही इथे आलात तर ह्या दुकानामध्ये नक्की व्हिजिट करा या दादांकडे. आणि तुम्ही पाहू शकता वरती पारंपरिक पद्धतीचे पण ज्वेलरी आपल्याला पाहायला मिळतात.
साडेतीनशे. पिचोडी पण दाखवा.
अच्छा, आणि इथे पहा हे बँगल्स आहेत या किचोडी.
पिचोडी पिचोडी पिचोडी
अच्छा, या बँगल्सचं नाव आहे पिछोडी म्हणलात ना, पिछोडी या बँगल्सचं नाव आहे. आणि याची प्राइस काय?
साडेपाचशे भाव आहे, चारशे पन्नास आहे. साडे चारशे पन्नास फिक्स प्राईस आहे.
याची प्राइस काय? ह्याची प्राइस आहे चारशे पन्नास येऊन फिक्स आहे, पण पाहू.
शोरूममध्ये सातशे साडेसातशेला भाव आहे.
अच्छा, शोरूममध्ये सातशे साडेसातशे चालेल, पण या दादांकडे आपल्याला साडेपाचशे पर्यंत मिळेल. खूप छान आणि युनिक अशी शोरूममध्ये याची प्राइस साडेसातशे वगैरे असते, पण या दादांकडे आपल्याला साडेपाचशे मध्ये वगैरे मिळेल.
पिचोडी
खूप छान बँगल्स आहेत, बघा तुम्ही.
पाचशे साडेपाचशेला भाव आहे, चारशे पन्नास
ओके,
भाव फिक्स आहे.
हा मग मी तुम्हाला दाखवते. ओके
हा पिचोडी आहे.
ओके, आपण पूर्ण सेट हातामध्ये तयार केल्यानंतर हा अशा प्रकारे या बँगल्स मागे पुढे घातल्यानंतर खूप छान आणि सुंदर असा एक सेट तयार होतो. हा बघा, खूपच छान छान वाटत. Thank you दादा, हे घ्या.
हे हा पण दाखवा, हा हा कान
आणि इथे हे बघा, तुम्ही इथे इयरिंग्स पण पाहू शकता. खूप छान छान युनिक अशा डिझाईन्स आहेत.
नाही का, असं पण तुम्ही काढा.
हे बघा, ते वेगवेगळ्या प्रकारचे टाईपचे इथे इयरिंग्स आहेत, मोठे अगदी मोठे आणि खूपच छान आणि सुंदर अशी मोत्यांमध्ये यांची डिझाईन्स आहेत. यांची रेंज काय दादा?
सातशे साडेसातशे सुरुवात आहे.
सातशे साडेसातशे पासून सुरुवात आहे आणि आणि एक वर्ष गॅरंटी असते यांची.
सर्व एक एक वर्ष गॅरंटी आहे. हा साडेतीन हा साडेतीनशे हे सर्व साडेतीनशे आहे.
आणि हे साडेतीनशेला ज्वेलरी आहे. अच्छा, हे सर्व ज्वेलरीज आहेत त्या साडेतीनशे रुपयामध्ये आहेत. हेही खूप छान आणि सुंदर असे डिझाईन्स आपण नऊवारी साडीवरती स्पेशली हे वेअर करू शकतो, असे हे इयररिंग्स आहेत सर्व काही. Okay, thank you. आणि हे जे इयररिंग्स आहेत त्याच्यामध्ये ह्याची काय रेंज आहे दादा?
शंभरपासून शंभरपासून सुरुवात आहे.
अच्छा, हे इयररिंग्स आहेत तुम्ही पाहू शकता, शंभरपासून सुरुवात आहे. इथे एक मिनिट हा.
भरपूर डिझाईन आहे.
हे बघा, हे मोत्यांमध्ये तर इथे सुंदर रेखीव रेखीव असे इयररिंग्स आहेत, बघू शकता. अगदी छोट्यापासून अगदी मोठ्यांपर्यंत खूप छान छान कानातले इयररिंग्स आहेत इथे.
हे सर्व पाहिजे तुम्ही घालून बघा.
एक मिनिट हा, मी एक तुम्हाला ज्वेलरी घालून दाखवते. हेही डिझाईन खूप छान आहे. गळ्यातला नेकलेस हा खूप छान आणि सुंदर दिसतोय, बघा तुम्ही पण. याची दादा रेंज काय आहे?
हा भैया तुमको बिझी हो.
हा. दादा हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सुंदर अशी मोत्यांचा हा सेट आहे. याची रेंज काय दादा?
अकराशे पन्नासला आहे, साडे नऊशेला नाही, फिक्स आहे.
अच्छा, हा अकराशे पन्नासला आहे, साडे नऊशेला मिळेल आपल्याला. ओके.
सर्व एक वर्ष गॅरंटी आहे आणि आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, ह्या सर्व ज्वेलरीज तुम्ही पाहिलं तर पाहिलात तर यांची एक वर्ष गॅरंटी आहे आणि हे स्वतः बनवतात ज्वेलरी. Thank you, धन्यवाद.
त्याचं काय?
आणि यांचं कार्ड आहे, दुकानाचं नाव आहे गणेश इंटरनॅशनल ज्वेलरी. तुम्ही नक्की कीर्तिकर मार्केटमध्ये आलात तर ह्या ज्वेलरी दुकानला व्हिजिट करा आणि खूप छान छान ज्वेलरी खरेदी करा. तर आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की वाण म्हणून आपण वीस ते पंचवीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत आपल्याला काय देता येईल. तुम्ही इथे या दादरमध्ये कीर्तिकर मार्केटमध्ये व्हिजिट करा, तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारची दुकान आहे जिथे आपल्याला खूप काही वस्तू वाण म्हणून देता येईल. तर आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून आम्ही कोणकोणत्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत आणू हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या भटकंती न प्र-, भटकंती न संपणाऱ्या प्रवास चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.